नमस्कार मंडळी, तर आमच्या बाईला आणलाय आज आम्ही टेंट हाऊस. तर बघा आमची बाई काय करते. दीदी, सगळ्यांना हाय कर बेटा.
हाय.
तुला आवडलं का टेंट हाऊस? सांग सगळ्यांना.
नाही.
नाही आवडलं तुला? मम्मीने एवढे प्रेमाने बनवून दिलं, तुला नाही आवडलं?
मम्मी, मला भीती नाही वाटत.
हां?
मला भीती नाही वाटत.
भीती नाही वाटत तुला? अच्छा, तुला टेंट हाऊस आवडलं ना पण?
हा.
कसं आवडलं?
नाही.
छान करून दाखव, असं सुंदरवाला करून दाखव.
हे देखो.
ब्युटिफुल आहे मम्मी म्हणा. हाताने करून दाखव.
मैं
असं लावून घेऊ. तुला भीती नाही वाटत का मग?
मला भीती नाही वाटत.
बरं बरं. तुझ्या घरामध्ये काय काय आहे पाहू दे मला. काय काय भांडे आहेत का हे? आणि ते गाडी आहे का?
हा.
तुझी गाडी दाखव ना सगळ्यांना.
गाडी.
हे गाडी. आणि तुझं नाव काय आहे?
माझ्या काय नाही करणार आहे.
अरे वा. आणि तू तू कुठे राहते बाई?
मम्मी तीन.
टेंट हाऊसमध्ये राहते म्हणा मी. <laughs> टेंट हाऊसमध्ये राहते का तू?
हा.
बरं बरं.
मम्मी मम्मी.
आणि तुझ्या मम्मीचं नाव काय बाई? हम्म?
मला टोपी घालते. हे देखो टोपी.
हवले वाला, खूप छान. मम्मीला पाहते बरं बेटा. तू चिकन राईस खाणार का?
नाही.
का बरं?
नाही खाऊंगा.
तुला भूक नाही लागली?
नाही.
मम्मी एकटीच खाते. बाय. खाऊ का मी?
नाही.
मी जाते मग तिकडं. बाय.
मम्मी, नाही नाही.
बाई, तुझं टेंट हाऊस कोण्या कलरचं आहे ग?
मम्मी, मला भूक भरून.
मी घालते. टेंट हाऊस कोण्या कलरचा आहे? हा कलर कोणचा आहे?
बाय.
हम्म?
हे.
हम्म colour colour
colour हे.
Pink colour.
हे.
हां, पिंक कलर.
हे.
हां. आणि हा कोणता कलर आहे तुझ्या बलूनचा?
ए.
बलूनचा कलर कोणचा आहे?
हे.
Red colour.
हे.
हम्म. हा व्हाईट कलर आहे. हा आतमधला, हा बाहेर बाहेरचा कलर का दीदी?
हा.
बाहेरचा कलर. हम्म.
हे. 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 हे.
बाय कर सगळ्यांना, बाय कर म्हणा. लाईक करो, लाईक करो म्हण बरं.
मम्मी, मला भाजी पोळी आहे.
भाजी पोळी आणि तुला? ओके. आमच्या बाईला भूक लागली, आता आमची बाई जेवण करणार आहे. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय.
लाईक करो.
लाईक करो.
फॉलो करो.
करो.
राग आला, आता आमच्या बाईला भूक लागली. बाय.
बाय.